हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आज खूप दिवसानंतर निवांत वेळ मिळालाय. गणपतीचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, कोणी बघितले नसेल तर बघून घ्या, कारण तुम्ही सुद्धा बिझी असाल या दिवसामध्ये. कोणी गावी गेलं असेल आणि गावी गेल्यानंतर मोबाईलकडे आपण बघत नाही, कारण आम्ही सुद्धा पहिले मुंबईवरून गावी यायचो तेव्हा आमचा मोबाईल एकीकडे आणि आम्ही एकीकडे असायचो, कारण मोबाईलमध्ये बघण्याची इच्छाच व्हायची नाही. तर आता जर मुंबईला गेला असाल तर व्हिडिओ तुम्ही बघा निवांत वेळ काढून. गणपतीच्या दिवसामध्ये घाई गडबड होती भरपूर प्रमाणात, कारण की इकडची कामं आटपून घरी जायला लागायचं, परत इकडे यायला लागायचं, असं सर्व होतं. कधी कधी तर सुयोग दिवसभर इकडेच असायचे, म्हणजे यायचे खाली, पण जास्त वेळ मग इथे, कारण की इथे गुरं वगैरे आहेत आपली, तर इकडे असायचे ते, मी एकटी तिथे असायची. त्यामुळे ना व्हिडिओ जास्त काही शूट करायला मिळाले नाही, कारण मला वेळच नव्हता व्हिडिओ हातात घेऊन, कॅमेरा हातात घेऊन शूट वगैरे करून दाखवेल. पण जेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तेवढा तुम्ही एन्जॉय करा. आणि मागे बघताय भरपूर प्रमाणात आता गोंडे पण आलेत. लास्ट टाइम तुम्ही बघितलं असाल तर एक दोनच गोंडे आले होते, पण आता भरपूर प्रमाणात आलेत. मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. जेवण पण माझं आटपलं आहे, भाकरी भात वगैरे झालाय, फक्त चिकन करायचं आहे आज. गौरीला वगैरे झालं चिकन, पण त्यानंतर बरंच गोडधोड गोडधोड खाणं झालं. तर म्हटलं आज सुयोगच बोलले की आज आपण चिकन करूया, तर ते मी करताना तुम्हाला दाखवेनच. आज काळ्या वाटणामध्ये करणार आहे. सुयोग गेले जरा बाहेर, वाड्यातली कामं आमची राहिली आहेत, शेण वगैरे काढणं, वाडा साफ करणं राहिलंय, तर ते आता आल्यावरती करतील. गुरं चरून पण आली आहेत आतमध्ये, पण ते अजून काही आले नाहीत, ते एका ठिकाणी जरा दहाव्याला गेलेत, तर येतील तेव्हा कामं बाकीची उरकून उरकतील. तोपर्यंत मी माझं जेवणाचं आणि इकडचं घरातलं वगैरे सगळं काम केले. आज खूप दिवसानंतर तुमच्याशी गप्पा मारते. तर हे बघा इकडे सगळे सगळीकडे असं गोंडे आलेत, एकेरी पण आहे, भरगच्च पण आहे. ते बघा काय काय ना पावसामुळे खराब पण झालेत, कारण की झाडावर ह्याच्यावरच राहिलेत ना ते, म्हणजे असं काढले नाहीत आम्ही. आता दसऱ्यात वगैरे आम्हाला भरपूर प्रमाणात मिळतील. तिकडे पण आलेत, जेवढ्या जेवढ्या मखमली लावलेल्या तेवढ्या सगळीकडे बहर आलेला आहे. हे बघा इकडे सगळीच सिंगल आहेत. आणि ना रान पण खूप वाढलंय, कारण ना इथे एवढ्या दिवसात लक्ष देता आलं नाही, पण आता जसं जमेल तसं आम्ही थोडं थोडं काम करत जाऊ. हे बघा इथे पण गोंडे आहेत.
आणि त्या साईडला पण ज्या मखमली लावल्या होत्या त्याला पण आता गोंडे यायला लागलेत. हे बघा, सगळीकडेच आता गोंडे गोंडे. आणि लास्ट टाइम तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंतच की भाजी जरा भाजीने थोडा ब्रेक घेतला होता, पण गणपतीमध्ये भरपूर प्रमाणात भाजी आलेली. दुधी, पडवळ, दोडका, वांगी तर खूपच प्रमाणात, म्हणजे जवळजवळ पाच सहा दिवसामध्ये आम्ही त्या भरपूर वांगी काढले, जवळजवळ तीन चार तीन चार किलोच्या वरती असेलच. आणि सगळ्यांना देऊ म्हणजे भरपूर लोक घेऊन पण जात होती. तर आता पण भरपूर वांगी आहेत. आणि इकडे तुळशीला तुरे आलेत ना, ते मला आता कट करायचे आहेत, तर मी ते करणार आहे थोड्या वेळानंतर. एकदा करून झालेत, आता पुन्हा आले तर ते पुन्हा करते. आणि ऊन पण बघताय, भ-, बाहेर आता भरपूर ऊन आहे, पडवळ वगैरे आहेत, पण आता ते आता देणार नाही आहे सध्या, कारण आम्हाला पण लागणार आहेत शनिवारी, कारण आता पितृपक्ष चालू झालाय. आणि ते दुधी बघा, आतमध्ये पण भरपूर दुधी आहेत. शेंगा आता कमी, म्हणजे शेंगांचा बहर आता संपत आलाय, कारण वेल पण बघा आता सुकत चालली आहे त्याची. पण पडवळ आणि दोडका, दुधी वगैरे बऱ्याच प्रमाणात आहेत. आतमध्ये दुधी बघा बऱ्याच आहेत. आणि इकडे करंदे आहेत, तर करंदे पण बरेच लागलेत छोटे छोटे. आणि जे काही मोठे मोठे झाले होते ते माकडांनी खाल्ले आम्ही नसताना. खूप दिवस आपले भाजीतले व्हिडिओ, परत आपल्या गुरांचे व्हिडिओ आले नाही, तर तुम्ही सुद्धा मिस केलं असेल, म्हणून मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच थोडंफार तुमच्याशी बोलले आणि म्हटलं पहिलं आपण भाजी वगैरे दाखवूया. गुरं सगळे आतमध्ये आहेत, पण वाडा साफ करायचा आहे, तर थोड्या वेळाने दाखवते मी. तर चला जेवण उरकून घेते, चिकनच बनवायचं आहे. तर हे संध्याकाळी फ्राय करायचं चिकन आहे, लेग पीस, तर त्याला मी मॅरिनेशन वगैरे करून ठेवलंय. आलेत आत्ताच, नाश्ता वगैरे केला आणि काम करायला लागले, शेण साफ करायला, कारण आता वाजलेत पावणे अकरा होत आलेत आणि ते बाहेर गेले होते ना, त्यामुळे उशीर झाला. अजून आपल्या बकऱ्या चरून नाही आलेत आणि ही गुरं सगळी आली. त्यांना गरम हे होतं, ऊन लागतं बाहेर ना. हो. आणि मी इकडे एक साईडला जेवण बनवते. तर कांदा आणि खोबरं सुकं ते गॅसवरतीच भाजून घेतलंय, कारण काळं वाटण तयार करायचंय म्हणून. तर हे बघा, एक खोबऱ्याची वाटी सुकी आणि तीन कांदे आहेत छोटे, ते असे खरपूस भाजून घेतलेत. कामं आटपून आता हे पुन्हा बाहेर जाणार आहेत, बाहेर म्हणजे खाली घरी जाणार आहेत.
वांगी द्यायला. आता झालेत भरपूर बघा,
हो.
मोठी मोठी झालीत ना, तर
हम्म. लगेच दोन दोन दिवस दोन दिवसात होतात लगेच.
लगेच होतात ती. हो ठीक आहे. मना आता मुंबईला जाणार ना संध्याकाळी, मग तिच्याकडे पाठवणार आहे वांगी. थोडी थोडी भाजी आपली जी आहे ती.
हे मुंबईच्या मागे.
हो, नॅचरल हे काय बोलतात ते, ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक भाजी मुंबईला काय मिळत नाही, त्यामुळे द्यायची आपल्या माणसांना. आणि ना दिसत नाही याच्यामध्ये ॲक्च्युली वांग वाढलेलं वगैरे ना, ते लपली जातात ना.
वाकून बघायला.
आणि माकडं पण आता अजिबात तोंड लावत नाही वांगींना, त्यांना आता नवीन करंदे भेटलेत ना, त्यामुळे वांगी नको अशी झालेत त्यांना, कारण वांगी म्हणतील भरपूर आहेत नको. <laughs> हे बघ, वांगी खाऊन संपायची नाहीत, अजून भरपूर येते असे म्हणजे. हे काढा एक पडवळ, बाकी सगळी लहान आहेत, ती दोन दिवसात होतील. ॲक्च्युली आम्हाला पण शनिवारला लागणार आहे ना, ते पितृपक्ष चालू झाले, बरणी वगैरे आहे म्हणून.
हो. हम्म.
तर ते एक आहे तर तेवढं काढते. ते हम्म. ते राहून दे अजून, ते भरपूर मोठे व्हायचे. ही आहेत भेंडी. आणि इकडे आपण पालाभाजी पेरली होती, मुळा आणि लाल माठ. तर लाल माठ काय एवढं आलं नाहीये, अर्धी बियाणं खराब झाली वाटतं पावसामुळे. पण हां पावसामुळे ना, तेच थोडं थोडंसंच आलंय.
पावसामुळे नाही.
ठीक आहे, जेवढं आलं तेवढं. आणि इथे मुळा आलाय व्यवस्थित. ॲक्च्युली आम्ही उन्हाळ्यामध्ये पेरलं होतं ना पालेभाजीचं बियाणं, तर तेव्हा व्यवस्थित आलेलं. पण आता पावसात आम्ही फर्स्ट टाइम बघितलं, तर एवढा काय पाऊस नव्हता, पण तरीसुद्धा आणलं दहा दहा रुपयाची बियाणं आणि पेरून बघितली, एक अनुभव म्हणून. तर लाल माठ तर नाही झालं पावसामुळे, पण मुळा व्यवस्थित झालाय. अजून वाढेल तेव्हा मग दाखवेन तुम्हाला. आहेत अजून. पावसामुळेच भाजी व्यवस्थित होत नाही, पण आता कसं ऊन आहे, गणपतीमध्ये पण पाऊस वगैरे एवढा काही नव्हता, फक्त गणपती येतात त्यावेळेला थोडासा होता अगदी, त्याच्यानंतर नाहीच, ऊनच होतं. विसर्जनाच्या वेळेला पण म्हणजे दोन्ही वेळेला गौरी गणपती आणि दहा दिवसाचे गणपती विसर्जन झाले तेव्हा पण कडक ऊनच होतं. त्यामुळे ह्या भाज्यांना ग्रोथ चांगला झालाय. नाहीतर एक महिना मध्यंतरी भरपूर पाऊस होता ना, तेव्हा भाजी नव्हती झाली, ते तुम्हाला माहितीच आहे, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच आले. तर एवढ्या भाज्या खाल्ल्यात. तर ना आजच मी एक कमेंट बघितली, आता मला नाव नाही आठवत आहे, नवीनच आहेत ते सबस्क्रायबर आपले, की तुम्ही ह्या सगळ्या भाज्या विकता का? तर हो, विकतो आम्ही भाज्या. कारण आता इतक्या भाज्या लावल्या तर काय ते आपल्याला घरी संपणार नाही, दोन्ही घरी सुद्धा, इकडे किंवा खाली. वाराला तर आपलं ते मच्छीचं वगैरे असतंच ना. तर पण भाजी आम्ही विकतो जशी येईल तशी, आणि रोजच्या रोज आमच्याकडे गिराईक असतात भाजीला. भाजी कमी पडते पण गिर पण गिराईक भरपूर असतात असं.
भाजी कमी पडते पण गिऱ्हाईक भरपूर आहे.
आणि कसं आहे ना, ऑर्गॅनिक शेत शेणखतावरच झालेल्या भाज्या आहेत तर त्या घेतातच सगळीजण, मुंबईवरून आलेले पण घेतात. पाय ठेवायला जमेल का?
हम्म.
आत्ताच आले बाहेरून आणि आता परत चालले. लवकर या. आणि इथे मी चिकन करायला घेते आणि हे बघा काळं वाटण केलंय, तेल सुद्धा तापलंय. कांदा, टॅमॅटो, हिंग आणि कढीपत्ता. कांदा टॅमॅटो चांगला शिजू देणार, त्यानंतर मसाले टाकणार. तीन छोटे चमचे लाल तिखट टाकले कलरचं, मालवणी मसाला टाकते दोन छोटे चमचे, एक छोटा चमचा हळद, चिकन मसाला. यामध्ये घालून घेतले चिकन. मसाल्यांमध्ये आता चिकनला छान असं मिक्स करून घेते, जे सगळे मसाले त्या चिकनला लागले पाहिजे. ताटामध्ये थोडंसं पाणी ठेवून चिकन थोडा वेळ शिजवणार आणि त्यानंतर मग वाटण लावणार. इथे काळं वाटण टाकून बनवलेलं चिकन रेडी आहे. तरी बघा आमची माऊ गवत खाते. माऊ, माऊला पण खूप दिवसानंतर बघतोय ना. माऊ काय नाही येत. आणि ना तिकडे करंद्याला साडी लावली आहे, कारण की माकडं येऊन करंदे मोठे मोठे खाऊन टाकतात म्हणून.
बाबी तिकडे आमची चरती. ती जाणार नाही ना करंद्यापर्यंत? करंद्यापर्यंत नाही ना जाणार? <laughs> करंदे खाईल बाबी पण. ते लोक खातात काय माहिती नाही, गुरं वगैरे काय. डॉली आतमध्ये आहे. तिला आतच घालतो संध्याकाळच्या टायमाला, कारण की बाहेर सोडत नाही दोघं दोघांना. आणि चिंगी पण आतमध्ये, चिंगी तर आतमध्येच असते म्हणा. बाकी गुरं गेली चरायला.
चिकन लेग पीस फ्राय करते मी इकडे.
नॉमिनेट झाली आहे आणि मला असं वाटतं माझ्यापेक्षा वीक पॅडी दादा आणि अंकिता गेम मध्ये आहे.
माऊ आमची टीव्ही बघ, बिग बॉस बघते, बिग बॉस.
सो मी या दोघांच्या घरट्यात अंड टाकलंय.
काय ग माऊ, स्टँडअपची प्लॅन दिसला तू?
मी कधी माझ्या तोंडाने बोलले मी नॉमिनेशन? हो.
माऊची आमच्या झोपायची तयारी. तर जेवून भांडी वगैरे घासून झालेलं आहे आणि आता झोपायची तयारी. माऊ पण झोपायला आली आहे बेडवर. तर बिग बॉस बघता बघता ना किती वेळ होऊन जातो काय समजत नाही. टी व्ही बघायची आम्हाला काही सवय नव्हती, पण बिग बॉस चालू झाल्यापासून बिग बॉस बघतोय, तर जेवणाचा पण काही टाईम राहत नाही. आज उशिराच झाला जेवायला, बरंच साडे दहा वाजता जेवायला बसलो बिग बॉस संपल्यानंतर, आणि आता झोपायला वाजले साडे अकरा. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.